नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वापरल्या जाणाऱ्या तुरटीचा आणखीन असा कोणता एक फायदा आहे ज्यामुळे घरात फार जास्त आपल्याला सतत क्लिनिंग करावी लागत नाही आणि आपल्या पदार्थांची नासधूससुद्धा होत नाही. अर्थातच आपल्याकडे तुरटी असणं फार जास्त गरजेचं आहे. घरामध्ये हमखास बारा महिने तुरटी या पद्धतीने ठेवाल तर नक्कीच तुम्हाला भरपूर फायदा होईल त्याचा. किचन टिप आहे, खूप जास्त युजफुल आहे महिलांसाठी पण. तर नक्की बघा हा व्हिडिओ शेवटपर्यंत. पहिल्यांदा आपण बघतोय टाकाऊ अशा एका ओढणीचा रियूज. आपण जर हा रियूज बघितला तर तुम्ही नक्कीच तुमच्या घरातल्या सगळ्या ओढण्या उचलून हा अशा प्रकारचा बॉक्स तयार कराल. काय करायचं आहे की एखादा बॉक्स घ्यायचा आहे, जो मी आत्ता घेतलेला आहे. जेमिनी तेलाचा हा बॉक्स होता आणि छोटे मोठे जसे तुमच्या आवडीनुसार असतील तसे घ्या किंवा ब्लाऊज पीस घरात पडलेले टाकाऊ असतील त्याचाही वापर करू शकता. पूर्ण चारी बाजूंनी या बॉक्सला असं मी याने कवर केलेला आहे आणि पूर्ण जो साईडचा पोर्शन आतमध्ये टाकला आहे तो त्याला फक्त फोल्ड करायचा आहे, काही शिवायची गरज नाही, कट करायची पण गरज नाही आहे. मध्ये एखादी टाकाऊ नोटबुक किंवा मग टाकाऊ बुक टाकायचं आहे किंवा त्याचं कवरही टाकलं तरी चालेल. त्यानंतर यामध्ये उभ्या अशा प्रकारे साड्या ठेवायच्या आहेत. ज्या साड्या तुम्हाला सारखंच अस्तव्यस्त होत असतील आणि कपाटामध्ये व्यवस्थित राहत नसतील त्यापैकी कुठल्याही साड्या तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये अरेंज करून ठेवा किंवा एकाच प्रकारच्या वेगवेगळ्या साड्या असतात तर त्यासुद्धा साड्या तुम्ही अशा पद्धतीने छान अरेंज करून ठेवल्या तर इकडे तिकडे सरकणार नाही. हवं तर तुम्ही टी शर्टला, जीन्सला या अशा प्रकारच्या बॉक्सचा वापर करू शकता किंवा इस्त्री करून ठेवलेले छोटे छोटे लहान मुलांचे कपडे असतात, इझिली या बॉक्समध्ये बसतात. छान असं हे ऑर्गनायझर तयार झालं घरच्या घरी. मार्केटमध्ये खूप जास्त महाग असे प्लास्टिकचे ऑर्गनायझर मिळतात, ते सुद्धा तुम्ही विकत घेऊ शकता, पण त्याला पैसे खर्च करावे लागतात. ज्यांना पैसे खर्च न करता घरच्या घरी हे ऑर्गनायझर बनवायचं असेल त्यांच्यासाठी अगदी मस्त असा ऑप्शन आहे. तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही देखील करून बघा आणि नसेल आवडला तर पुढची टीप बघायला विसरू नका. माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या घंटीवर क्लिक करा आणि ऑलवर सुद्धा क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतील. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, माझा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यानंतर कोणती टीप तुम्हाला जास्त आवडली ते पण कमेंटमध्ये कळवा. युजफुल वाटली तर पुन्हा एकदा चॅनलला व्हिजिट करून ही टीप वर्क झाली की नाही ते सुद्धा सांगत जा. आता या बॉक्समध्ये कपडे ठेवण्यासाठी ओढणीचा वापर किंवा जुन्या स्टॉलचा वापर आपण बघितला.
ओढणी खराब झालेली वाया देखील जात नाही आणि छान पद्धतीने याचं ऑर्गनायझर तयार होतं. हवं त्या कलरमध्ये छानही दिसतं आणि आपण हे ऑर्गनायझर घरी बनवलं आहे हे कोणाच्या लक्षात येत नाही. कट न करता न शिवता हे बनवलेलं आहे. पुन्हा हवं तेव्हा तुम्ही हा बॉक्स खराब झाला की दुसरं ऑर्गनायझर बनवू शकता याच ओढणीचा वापर करून. पुढची आपली टीप आहे तुरटीच्या रिलेटेड. आपण तुरटी मगाशीच मी सांगितलं खूप जास्त युजफुल आहे घरामध्ये. वेगवेगळ्या पद्धतीने क्लिनिंगसाठी सुद्धा तुरटी वापरली जाते. बाथरूममध्ये सुद्धा तुरटी ठेवली जाते, जेणेकरून निर्जंतुक असं बाथरूम राहील आणि कुठे बाथरूममध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीने क्लिनिंगसाठी जर तुरटी वापरली तर अगदी डागसुद्धा असतील खूप जास्त तर ते निघून जातात फरशीवरचे सुद्धा. बारीक पावडर करून वापरायचे आहे, ज्यामध्ये थोडंसं डिटर्जंट वगैरे मिक्स करून बघा तुम्ही, रिझल्ट खूप छान मिळतो. त्यानंतर स्किनसाठी पण युजफुल आहे. बघू शकता मी काय केलंय, तुरटीचे दोन छोटे छोटे खडे घेऊन खलबत्त्यात त्याला कुटून घेतले बारीक असं, म्हणजे पावडर करून घेतली त्याची. आणि केलेल्या पावडरमध्ये दोन तीन किंवा चार पाच काय करायच्या, लवंग टाकायच्या. तर मी लवंग टाकल्यानंतर पुन्हा याला बारीक कुटून घेतलं बारीक असं, एकदमच पिठासारखं बारीक व्हायला हवं असं अजिबात नाही, थोडं ओबडधोबड राहिलं तरी हरकत नाही. पाच लवंगा झाल्या. त्यानंतर मी यामध्ये लसणाच्या चार पाच पाकळ्या देखील टाकलेल्या आहेत. आता या चार पाच पाकळ्या मी छान अशा कुटून घेते मस्त आणि याचा जो वास आहे तो खूप छान असा यायला लागलेला आहे. लवंगाचा वास ऑलरेडी तिखट असा येतो आणि त्यानंतर लसणाचा वास थोडासा लसणासारखा स्मेल येतो त्याचा खूप छान, आणि हा स्ट्रॉंग वास असतो. त्यामुळे काय होतं की तुरटी जी आहे ती तुरटी जर कुठल्याही प्राण्याच्या किंवा इन्सेक्ट असतात त्यांच्या जर संपर्कात आली तर ते इन्सेक्ट त्यापासून लांब पळून जातात. तर तसंच आहे आपल्या लसणाचा सुद्धा, लसणाचा वास येताच कोणतेच घरामध्ये येणारे छोटे छोटे कीटकसुद्धा येत नाहीत, कॉक्रोच तर येणारच नाहीत, कॉक्रोच नाही, कीटक नाही, आणि त्यासोबत मच्छरसुद्धा कमी होतात. जिथून तुम्हाला मच्छर येतात असं वाटेल त्या ठिकाणी आपल्याला ही बांधायची आहे. तयार पावडर एका सॉक्समध्ये काढून घ्या. शक्यतो अशा प्रकारच्या टाकाऊ सॉक्सला स्वच्छ धुवून घ्या आणि त्यामध्ये असं हे भरून घ्यायचे. तयार झालेली ही जी पावडर आहे ती अतिशय छान अशा सुगंधी वासाची आहे, म्हणजे याचा जो वास आहे तो मस्त येतोय, छान छान असा येतोय. तर तुम्ही या सॉक्सला काय करायचे, फोल्ड करून घ्यायचे असं छान पद्धतीने. आता ही एक फॅब्रिक आहे त्यामुळे वास तर येणारच आहे, फक्त कॅरी बॅगमध्ये वगैरे बांधू नका कारण त्यातून बाहेर वास येणारच नाही. कापड वापरायचे आपल्याला, चौकोनी आकारामध्ये कोणतंही टाकाऊ कापड जरी थोडंसं वापरलं, त्यामध्ये गाठ बांधली तरी चालेल, पण सॉक्स जे आहे ते छान दिसतंय, चौकोनी आकारात घडी तयार होती बघा. फोल्डिंग फोल्डिंग करत गेले दोन तीनदा, त्यानंतर शेवटला मी असं थोडं त्याला उलटं फोल्ड केलं आणि सॉक्स अशा पद्धतीचा तयार झाला. चौकोनी बॉक्समध्ये मस्त असं हे तयार झालेलं जे काही मिश्रण आहे ते आपण खिडकीवर लावतोय.
तुम्ही दरवाजाच्या आतून खिळा असेल तर दरवाजाच्या आतून देखील लावू शकता. जिथून तुम्हाला पाली घरात येत आहेत असं वाटत असेल, मच्छर होत आहेत किंवा सुगंधित वास येत नाही, त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी असं लावून ठेवायचे. माझ्या किचनमध्ये थोडी पाल येत होती, एक दोनदा पाल आली, त्यामुळे मी हा उपाय केला. त्यानंतर मला पाल अजिबात दिसली नाही, पाल इकडे फिरकतसुद्धा नाही याच्या वासाने. तर तुमच्या घरातही पाली प्रवेश करत असतील तर नक्की हा उपाय एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाथरूमच्या खिडकीला जरी तुम्ही लावाल तरी पाली कधीही तिथून सुद्धा आतमध्ये येणार नाहीत. छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये बांधून किंवा सॉक्समध्ये जुन्या टाकाऊ भरायचं आणि ते सॉक्स तिथे अडकवून टाकायचे. तर मी चिमट्याचा वापर केला त्याला सॉक्सला अडकवण्यासाठी. मस्त असा उपाय आहे. आवडला असेल तर करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.